मित्रांनो, स्टार प्रवाहावरील tharral tar mg ही मालिका गेल्या कित्येक आठवडे पहिल्या स्थानावर आहे. अजून या मालिकेला टक्कर देण्यासाठी कोणतीच मालिका समोर आलेली नाहीये. यामध्येच आता घरोघरी मातीच्या चुली मालिकेमुळे tharral tar mg या मालिकेची वाट लागू शकते. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाहावरील मालिकेंचा टी आर पी लिस्ट समोर आलेला आहे. यामध्ये पहिल्या स्थानावर tharral tar mg ही मालिका आहे, तर पाचव्या स्थानावर असणारी घरोघरी मातीच्या चुली मालिका ही चक्क दुसऱ्या स्थानावर आलेली आहे. tharral tar mg या मालिकेच्या व घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या टी आर पी नंबर्समध्ये जास्त काही अंतर नाहीये. त्यामुळे येत्या काही आठवड्यांमध्ये घरोघरी मातीच्या चुली मालिकेला प्रेक्षकांचं असंच प्रेम मिळालं तर tharral tar mg या मालिकेला पहिल्या स्थानाचा नंबर गमवावा लागेल व घरोघरी मातीच्या चुली ही मालिका पहिल्या स्थानावर येऊ शकते. त्यामुळे tharral tar mg या मालिकेची टी आर पी लिस्ट वाढवण्यासाठी मालिकेत काहीतरी रंजक वळण घेऊन यावे लागेल. एकंदरीतच tharral tar mg व घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंमध्ये आता जास्त काही टी आर पी नंबरचा अंतर नाहीये. त्यामुळे tharral tar mg या मालिकेला पहिल्या नंबरची जागाही गमवावी लागू शकते. तर मित्रांनो, या दोन्ही मालिकेंपैकी तुम्ही कोणती मालिका पाहतायत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.